नमस्कार सर्वांना, shree swami samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये shree swami samarth लिहायला विसरू नका. तर बघा, तुम्हाला आता थंबनेलच्या टायटलवरून कळलंच असेल की ही धनप्राप्ती किंवा लक्ष्मीप्राप्तीची 21 दिवसांची कुमकुमार्चनची सेवा आहे. तर ती आपण कशासाठी करणार आहोत किंवा कुठल्या उद्देशाने आपल्याला ती करायची आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. श्रीमंत माणूस असला ना तरी तो कधीच असं म्हणणार नाही की बाबा मला पैसा नको. प्रत्येकाला लक्ष्मी ही पाहिजेल असते, भले तो श्रीमंत असेना, मिडल क्लास असेना, गरीब असेना, कोणीही असेना. बघा, मी ही सेवा किंवा ही साधना तुम्हाला का सांगणार आहे, तर ज्या कोणाला म्हणजे जॉब मिळत नाही आहेत, खूप प्रयत्न झालेले आहेत, तुम्ही नवीन दुकान ओपन केलं आहे, तुमचा बिझनेस सेट होत नाही आहे, किंवा तुम्ही नवीन काहीतरी घर बसल्या आपल्या ताईंनी काहीतरी बिझनेस किंवा छोटासा धंदा जर काढला असेल, काही साड्या विकण्याचा किंवा काही कॉस्मॅटिक्स विकण्याचा किंवा कुठलाही बिझनेस असो, जर तुम्हाला त्याच्यामध्ये फायदा होत नसेल आणि जर नुकसान होत असेल, भांडवल कायम घालावं लागत असेल आणि परत तुम्हाला तेवढं मिळत नसेल, तर तुम्ही ही सेवा नक्की करून बघा. ज्यांना जॉब पण मिळत नाही आहेत किंवा ज्यांचे पैसे अडकलेले आहेत, कोणाकडे देतो देतो असं सांगतायत आणि ते देत नाही आहेत, तर तुम्हाला ही 21 दिवसांची श्रीयंत्रावरची सेवा करायची आहे. बघा, तुम्ही या उद्देशाने पण करू शकता किंवा तुम्हाला सौभाग्यासाठी सुद्धा तुम्ही कुंकुमार्चनची सेवा तुम्ही नक्की करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर आपल्याकडे ह्याच्यासाठी श्रीयंत्र पाहिजे. बघा, आता तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर अतिशय उत्तम, जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुमचा जो कुलदेवीचा जो आपला टाक असतो तर त्याच्यावर तुम्ही ही सेवा किंवा ही कुंकुमार्चनची सेवा जरी केली तरी हरकत नाही आहे. तर ही सेवा करताना आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. सांगायचं आहे जो काही तुमचा लॉस आहे, पैशाची अडचण आहे, पैशाची चणचण आहे, किंवा मी पैसे कमवते, नवरा दारूला सारखा घालतो, माझ्याकडे पैसा उरत नाही आहे, जी काय तुमची अडचण आहे किंवा जॉब मी शोधते आहे मला मिळत नाही आहे, 21 दिवस ही सेवा न चुकता करा. तुमचे पिरियड्स आले तर तेवढं फक्त स्किप करा, बाकी न चुकता ही सेवा करा आणि 21 दिवसानंतर तुम्ही त्याचे रिझल्ट बघा. तुम्हाला नक्की नवीन संधी येईल, नवीन द्वार खुले होतील, हळूहळू तुमच्या बिझनेसमध्ये तुम्ही प्रगती कराल, हे नक्की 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 होतं. आणि तुम्हाला श्रीयंत्राचे इफेक्ट्स तर तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळं ज्यांनी कोणी अजून श्रीयंत्र आपल्या देवघरात स्थापन केलं नसेल तर त्यांनी नक्की करावं. तर बघा, इथं मी आजपासून सुरू केली. आता तुम्ही म्हणाल की ताई तुम्हाला काय गरज आहे, असं काही नसतं. बघा, जसं तुम्हाला प्रॉब्लेम्स असतात ना तसं आपल्या सगळ्यांना प्रॉब्लेम्स असतात. आम्ही काय आम्ही काही वेगळे नाही, आम्ही तुमच्यासारखे सेम मिडल क्लासमधलेच आहोत. आम्हालाही काही आर्थिक प्रॉब्लेम असतात, काही ना काहीतरी सतत टेन्शन्स आपल्या सगळ्यांना चालू असतं. त्यामुळे मी आज ही संकल्पयुक्त माझ्यासाठी, म्हणजे माझे जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यासाठी मी आज सेवा करणार आहे. बघा, या सेवेने कधीच आपल्याला निराश केलं नाही किंवा मला निराश केलेलं नाही आहे. त्यामुळे मी आज ही तुम्हाला सेवा सांगणार आहे, तुम्हीही करून बघा आणि ही तुम्ही कुठल्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही सुरू करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे की पहिली छान दिवा लावून घ्यायचा आहे. बघा, आता तुमच्याकडं जर शुभचिन्ह असतील माता लक्ष्मी विष्णूंची तर ती काढायची आहे. इथं माझ्याकडं हा रांगोळीचा साचा आहे, त्यामुळं मी हा काढलेला आहे. नाहीतर तुमच्याकडं जर तुम्ही गोपद्म काढू शकता किंवा तुम्ही हाताने रांगोळीने तुम्ही पावलं काढू शकता. तर 21 दिवस तुम्हाला हे शुभचिन्ह दररोज काढायची आहेत. तुम्ही दररोज रिपीट केलं तरीही चालेल, हाताने घातलं तरीही चालेल, असं नाही की कंपल्सरी साचा पाहिजे. कुठलीही शुभचिन्ह पावलं जरी असेल आणि दररोज तुम्ही ती घातली तरीही चालेल. तर छान इथं रांगोळी घालून घ्यायची आहे आणि तुम्हाला ताम्हणामध्ये, स्वच्छ ताम्हणामध्ये खाली थोड्याशा अक्षता टाकून तुम्हाला त्यावरती श्रीयंत्र ठेवून तुम्हाला पहिली अभिषेक करून घ्यायचा आहे. आता बघा, अभिषेक तुम्ही नॉर्मल पाण्याने सुद्धा करा. 5 खेपा पाणी, 5 खेपा कच्चं गाईचं दूध, म्हणजे न तापवलेलं, ज्याला आपण निरसं म्हणतो, तर ते दूध 5 खेपा आणि परत मग पाणी 5 खेपा, असं तुम्ही छान श्रीयंत्रावरती पहिली अभिषेक करून घ्या. आता तुम्हाला काय करायचं आहे, देवघरामध्ये तुम्हाला जी श्रीयंत्राची जागा आहे तीच तुम्ही जर ठेवणार असाल तर ठीक आहे, नाहीतर तुम्हाला जर चौरंग त्याच्यावर ठेवायचा असेल किंवा दुसरीकडं ठेवायचं असेल तर एकच जागा 21 दिवस तुम्हाला फिक्स करायची आहे. अजिबात ती प्लेट हलवायची नाही आहे. आज उजवीकडं ठेवलं, उद्या डावीकडं ठेवलं, देवघरात ठेवलं, नंतर परत ते खाली काढलं, अजिबात नाही. एकच जागा फिक्स करा देवघरामध्ये. जसं माझी ही कायम इथेच असते तसं मी तीच जागा ठेवलेली आहे, अजिबात मी हलवणार नाही आहे त्याला. 21 दिवस आपण त्याच्यावरती छान कुंकुमार्चन करायचं आहे. आता अभिषेक करून झाल्यानंतर यंत्र छान पुसून घ्या, त्याला त्या प्लेटमध्ये थोड्याशा अक्षता घाला, त्याच्यात ठेवा. बरीच लोकं पिवळ्या कापड आणि त्याच्यावर श्रीयंत्र ठेवतात तरीही चालेल, लाल कापडावरती श्रीयंत्र ठेवून कुंकुमार्चन करू नये. तर त्याला छान हळद कुंकू अष्टगंध घाला. आणि बघा, आता संकल्प आपल्याला करायचा आहे. जर तुम्हाला काही अडचण असेल तर संकल्प जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुम्हाला त्याचं फळ जास्तीत जास्त मिळतं. त्यामुळे संकल्प आपल्याला कसा करायचा हे आपल्याला माहिती आहे. उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी, त्यानंतर अक्षता, फूल हे घ्यायचं आहे, खाली <coughs> तामण ठेवायचं आहे. तुमचं इथं स्वतःचं नाव, आता तुम्ही मॅरिड असाल तर नवऱ्याचं नाव, तुमचं आडनाव, मॅरिड नसाल तर तुमचं पूर्ण नाव, वडिलांचं नाव, तुमचं आडनाव, गोत्र तुमचं, तुम्ही कुठे राहता हे तुम्हाला सांगायचं आहे. तुम्ही ही सेवा कशासाठी करता, तुमची अडचण काय आहे, प्रॉब्लेम काय आहे, किंवा तुम्हाला जॉब मिळत नाही आहे तर जॉबसाठी, किंवा नुकसान होतं आहे बिझनेसमध्ये त्याच्यासाठी, किंवा सौभाग्यासाठी, किंवा पैसे अडकलेले आहेत त्याच्यासाठी जी तुमची अडचण आहे ती बोलायची आहे आणि पाणी, एक पळी पाणी घेऊन ते तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. त्यानंतर पहिली तुम्हाला माहिती आहे की आपण कुठली सेवा करण्याच्या अगोदर स्वामी स्तवन हे वाचतो. आता एक खेपा तुम्हाला स्वामी स्तवन वाचायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला कुंकुमार्चनाला सुरुवात करायची आहे. बघा, आता ही डबी मी तुम्हाला दाखवली, ते आधीचं जे मी कुंकुमार्चन केलेलं आहे ते कुंकू मी एका डबीत काढून ठेवते. तुम्ही ते त्या कुंकूनीसुद्धा परत कुंकुमार्चन करू शकता. अजिबात असं नाही की नवीन कुंकू घ्यायला पाहिजे. तर आता 21 दिवस तुम्हाला कुठलाही मंत्र तुम्ही घ्या, तुम्ही कमलात्मक मंत्र घेऊ शकता, तुम्ही shreem हा बीजमंत्र घेऊ शकता, किंवा आणि एक मी तुम्हाला बीजमंत्र सांगितला आहे जो माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, तो म्हणजे ओम shreem श्रिये नमः हा तुम्ही म्हणू शकता, किंवा तुम्ही विष्णू गायत्री मंत्र किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र, जो तुम्हाला महालक्ष्मीचा मंत्र येतो आणि जो तुम्हाला तोंडात बसलेला आहे तो तुम्हाला 108 खेपा मोजून तुम्ही त्याच्यावरती कुंकुमार्चन करायचं आहे. बघा, आता फॉर एक्झाम्पल तुम्ही shreem घेतलं तर shreem, आता मी इथं kumkumarchan करते तर shreem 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 किंवा ओम shreem श्रिये नमः, ओम shreem श्रिये नमः, ओम shreem श्रिये नमः असं तुम्हाला करायचं आहे. तर असं 108 खेपा दररोज तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक खेपा <coughs> श्रीसूक्त वाचायचं आहे आणि तुम्हाला एक खेपा kanakadhara strotra वाचायचं आहे. बघा, मी तुम्हाला ऑप्शन्स देते. एक खेपा तुम्ही श्रीसूक्त किंवा 3 खेपा तुम्ही mahalakshmi asthakam किंवा एक खेपा तुम्ही श्रीसूक्त आणि एक खेपा तुम्ही कनकधारा, या ह्याच्यामध्ये तुम्हाला जे सोपं पडेल ते एकच तुम्ही कंटिन्युअस 21 दिवस ती सेवा चालू करायची आहे. बघा, आता ही सेवा असं नाही की तुम्ही सकाळीच करायची आहे, तुम्ही जॉबला जाता तर तुम्ही संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळेला सुद्धा कुंकुमार्चन करू शकता आणि हे म्हणू शकता. तर फक्त जेव्हा तुम्ही पहिल्या दिवशी अभिषेक करून जेव्हा तुम्ही श्रीयंत्र ठेवणार आणि पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही सेवा चालू करणार आहे तेव्हा मात्र ही तुम्ही सकाळचीच चालू करा. दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कुंकुमार्चन करू शकता. आता बघा, दररोज अभिषेक करण्याची गरज नाही आहे, पहिल्या दिवशीच अभिषेक करायचा आहे. बघा, पहिल्या दिवशी तुम्हाला इथं दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि जर तुम्हाला जमलं तर तुम्हाला माहिती आहे की देवीला विडा म्हणजे पानाचा विडा हा अत्यंत प्रिय असतो, त्यामुळं तुम्ही पहिल्या दिवशी पानाचा विडाचा नैवेद्य दाखवा. जर तुम्हाला जमलं नाही तर दूध साखर दररोज तुम्हाला दाखवायचं आहे. आणि शेवटच्या दिवशी म्हणजे 21व्या दिवशी जेव्हा तुमचं पूर्ण होईल ही साधना, जेव्हा तुमची पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला महालक्ष्मीला म्हणजे माता लक्ष्मीला तुम्हाला खीर करून त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यानंतर कमळगट्ट्याची जी माळ आहे ती अशी तुम्ही दररोज श्रीयंत्राभोवती अशी तुम्ही गुंडाळून ठेवायची आहे. दररोज एक लाल फूल तुम्हाला व्हायचं आहे. नंतर छान उदबत्ती दाखवा, त्यानंतर धूप दाखवा आणि त्यानंतर माता लक्ष्मीची तुम्हाला कुठलीही आरती येते ती माता लक्ष्मीची आरती तुम्ही करायची आहे. बघा, अगदी खूप छान, खूप मस्त, साधी सोपी माता लक्ष्मीची ही सेवा आहे. तुम्ही नक्की 21 दिवस ही सेवा खूप मन लावून करून बघा. तुम्हाला 21 दिवसानंतर नक्की तुम्हाला त्याचे रिझल्ट्स दिसायला लागतील. नवीन संधी चालून येतील. पैशाची जी अडचण आहे ती नक्की कमी होईल किंवा तुम्हाला मार्ग सापडेल त्याच्यामधून. तर तुम्ही हे नक्की करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमचे रिझल्ट्स कळवा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मी पण ही सेवा आजपासून चालू केलेली आहे, त्यामुळे मी पण तुम्हाला माझा अनुभव नक्की सांगेन. Shree swami samarth.